विनोद तावडेंना भाजपाच्याच प्रमुख नेत्यानेच पकडून दिलं, हितेंद्र ठाकूरांना टीप दिली, संजय राऊतांचा गंभीर आरोप. राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या मतदानाला अवघे काही तास उरले असताना विरारमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळतो आहे. विरारच्या विवांता हॉटेलमध्ये भाजपाचे राष्ट्रीय नेते विनोद तावडे भाजपाच्या नेत्यांना भेटण्यासाठी गेले. मात्र त्यांच्याकडे वाटण्यासाठी आणलेले पाच कोटी रुपये असल्याची माहिती बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना मिळाली. त्यांनी हॉटेलमध्ये धडकत विनोद तावडे यांना घेराव घातला. त्यानंतर विरारमध्ये प्रचंड मोठे राजकीय नाट्य पाहायला मिळालं. या सगळ्या प्रकरणात विनोद तावडे यांना अडकवण्यासाठी भाजपमधील प्रमुख नेत्याचा हात असल्याचा गंभीर आरोप ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केला आहे. विरारमध्येच हितेंद्र ठाकूर यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना विनोद तावडे विवांता हॉटेलमध्ये पाच कोटी रुपये घेऊन येत असल्याची माहिती मला भाजपमधील काही लोकांनी दिल्याचं सांगितलं. संजय राऊत यांनी हितेंद्र ठाकूर यांच्या बोलण्याला दुजोरा देताना म्हटलंय, ठाकूर खरं बोलत आहेत. माझ्याकडे जी माहिती आहे त्यानुसार विनोद तावडे यांच्याबद्दल भाजपच्या प्रमुख नेत्याने हितेंद्र ठाकूर यांना माहिती दिली. विनोद तावडे आपल्याला भविष्यात जड होतील, हा बहुजन समाजाचा चेहरा आहे. राष्ट्रीय महासचिव आहे, त्यांच्या हातात सूत्र आहेत, मोदी शहांच्या जवळचा माणूस आहे, त्यामुळे त्यांना या पद्धतीनं पकडून द्यावं यासाठी भारतीय जनता पक्षात कारस्थान झालं. भाजपमधील बहुजन समाजाचं एक नेतृत्व पुढील निवडणुकीत अस्तित्वात राहू नये म्हणून देखील हा खेळ झाला असावा. महाराष्ट्राच्या गृह खात्याकडून विनोद तावडे यांच्यावर पाळत ठेवली गेली. विनोद तावडे जाळ्यात सापडतील यासाठी पूर्ण बंदोबस्त झाला असं मला वाटतं. तावडे कांडामुळे भाजपमधील काही लोक आनंद व्यक्त करत असतील. ज्यांच्याकडे गृह खातं आहे त्यांना या संदर्भात जास्त माहिती असते. संजय राऊत यांच्या या वक्तव्याचा रोख नेमका कोणत्या भाजप नेत्याच्या दिशेनं आहे याची चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगलेली आहे.
विनोद तावडे यांच्या संदर्भातली जी माहिती आहे ही भाजपच्या महाराष्ट्रातल्या प्रमुख नेत्यांना ठाकूरांना दिली. विनोद तावडे भविष्यामध्ये आपल्याला जड होतील. हा बहुजन समाजाचा चेहरा आहे, राष्ट्रीय महासचिव आहे महाराष्ट्राचा एक माणूस, त्यांच्या हातामध्ये काही सूत्र आहेत या राज्याची, मोदीजींच्या आणि शहाजींच्या जवळचा माणूस आहे, त्याच्यामुळे त्यांना अशा पद्धतीनं पकडून द्यावं यासाठी भारतीय जनता पक्षामध्येच कारस्थान झालं. ज्यांच्याकडे गृह खातं आहे त्यांना या संदर्भात जास्त माहिती असते.